बालाजीनगर पूर्णापूर येथे आपण आज आलेलो आहे आणि आज येथे प्राणप्रतिष्ठा मूर्तीची स्थापना झालेली आहे. तर या कार्यक्रमाला विशेष असे आकर्षण, अं, भाऊ आपलं काय नाव आहे आणि कार्यक्रमाबद्दल काय माहिती सांगा?
मी राजेश महाराज सामनगावकर, श्री सद्गुरू ज्योतिष कार्यालय, Jalna. आज या बालाजीनगरमध्ये पूर्णापूरमध्ये त्रि तीन तीन दिवसात्मक हा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न आम्ही करत आहोत. या ठिकाणी पंचकुंडात्मक हा कार्यक्रम होणार आहे आणि मूर्तीला जलादिवास, धान्यादिवास, शय्यादिवास सहित मूर्तींची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी करणार आहे. नवीन मंदिरांची देखील या ठिकाणी स्थापना करणार आहे. त्यामध्ये गणपती महाराज आहे, दुर्गादेवी आहे, राधाकृष्ण आहे, विठ्ठल रखुमाई आहे, महादेव आहे, शनी महाराज आहे, मारुती महाराज आहे. अशी संपूर्ण प्राणप्रतिष्ठाचा सोहळा तीन दिवसात या ठिकाणी आम्ही संपन्न कर-, करत आहोत. माझ्यासोबत अजून दहा ब्राह्मण आहेत. आम्ही टोटल अकरा ब्राह्मण मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहे. शेवटच्या दिवशी करवीर पीठाचे शंकराचार्य जगद्गुरू यांच्या हस्ते मंदिराचा कलशारोहण होणार आहे. असा ह्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे.
बालाजी मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने जनतेला काय आवाहन करणार?
या ठिकाणी जनतेला एकच आवाहन करतो आहे की देश हा पूर्ण हिंदुमय बनत आहे. आपल्या गावातील परिसरातील जे कुठले मंदिरं असतील त्या मंदिराची साफ स्वच्छता ठेवणे, त्या देवाची पूजा अर्चा व्यवस्थित करणे, आपल्यामध्ये हिंदुत्व जागृत ठेवून भगवंताची सेवा करणे, एवढंच मी या जनतेला आव्हान या ठिकाणी करेन.
जय श्रीराम. आज या कार्यक्रमाबद्दल काय माहिती देणार?
फार वर्ष मी अनिल खंडेलवाल, पूर्णापूर. फार वर्षापासून सर्वांचं स्वप्न होतं की नवीन मंदिराचं जीर्णोद्धार काम चालू होतं. आज तो साकार झालेला आहे आणि सर्वांना इतकं खुशी पण आहे आणि अभिमान पण आहे की असं मंदिर जिल्ह्यामध्ये टॉप टेनमध्ये आहे राहील हा नंबर.
मी jafrabad पूर्णापूर येथील नागरिक याद्वारे आवाहन करतो की हे जे मंदिर आहे हे दीडशे ते दोनशे वर्ष परंपरेचे मंदिर आहे. या अगोदरसुद्धा परमपूजनीय धुंडीराज महाराज जळवा राजा यांच्या हस्ते बावीस पंचवीस वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. हा आता जो जीर्णोद्धार आहे हा सर्वांच्या सहकार्याने, विशेष म्हणजे या मंदिराचे अध्यक्ष ट्रस्टी श्री अनिल कुमार खंडेलवाल यांच्या पुढाकाराने सर्वांनी याचा सहभाग घेतला व हा मंदिर केला. एकसष्ट फूट उंचीचे मंदिर पूर्ण मार्बलचे असून हा परिसर साडेआठ हजार स्क्वेअर फूटचा आहे. भव्य दिव्य अशा स्वरूपात आज जे तीन दिवसाचा सोहळा होत आहे हा सर्व याचे साक्षीदार पूर्ण jafrabad आहे. आज त्यानिमित्त आम्ही कलश यात्रा काढली होती व सव्वीस एप्रिल रोजी प्राणप्रतिष्ठा परमपूजनीय शंकराचार्य यांच्या जगद्गुरू करवीर पीठाचे यांच्या हस्ते कलशारोहण व प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी सुद्धा भव्य शोभायात्रा निघेल.
Dakshvedh news Marathi, jafrabad प्रतिनिधी.
पूर्णापूर इथं बालाजी मंदिर भव्य आणि दिव्य बनलं आहे. याबद्दल मी अनिल खंडेलवाल शुभेच्छा देतो व त्यांच्या सहकार्यामुळे अशा प्रकारचा कार्यक्रम झाला.
मी संजय रामप्रसाद खंडेलवाल, राहणार पूर्णापूर. आज हा भव्य दिव्य सोहळा साकार होत आहे. त्या निमित्तानं सर्व जाफराबादवासियांना जास्तीत जास्त शुभेच्छा देतो आणि सर्वांचे सहकार्य लाभला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Dakshvedh news Marathi, jafrabad प्रतिनिधी अशोक मस्के.